महाराष्ट्रात होत आहेत नवीन एकवीस जिल्हे. मित्रांनो, आपले Maharashtra हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे, जिथे सध्या छत्तीस जिल्हे आणि तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. मात्र राज्यात नवीन एकवीस जिल्हे तयार करण्याचा निर्णय झाला असून याची अधिकृत घोषणा सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार असल्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल होत आहेत. नेमकी यामागे काय सत्यता आहे तेच आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या Maharashtra राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी करण्यात आली. तेव्हा महाराष्ट्रामध्ये एकूण सव्वीस जिल्हे अस्तित्वात होते. मात्र काही काळ गेल्यानंतर टप्प्याटप्प्याने पुन्हा महाराष्ट्रात अन्य दहा जिल्ह्यांची निर्मिती करण्यात आली. सुरुवातीला एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये जालना व सिंधुदुर्ग जिल्हा, एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये लातूर व गडचिरोली जिल्हा, एकोणीसशे नव्वद मध्ये मुंबई उपनगर जिल्हा, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये वाशिम व नंदुरबार जिल्हा, एकोणीसशे नव्याण्णव मध्ये हिंगोली व गोंदिया जिल्हा आणि दोन हजार चौदा मध्ये पालघर हा महाराष्ट्रातील सर्वात शेवटचा जिल्हा ठरला आहे. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांची कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर अशा एकूण सहा विभागात विभागणी केलेली आहे. मात्र महाराष्ट्रात आणखी एकवीस जिल्हे निर्माण होणार असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर भयंकर व्हायरल होत आहे. मित्रांनो, नुकतेच सत्तेत आलेले महायुती सरकार येत्या सव्वीस जानेवारीला एकवीस नवीन जिल्ह्याची निर्मिती करणार असल्याची अधिकृत घोषणा करेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. मग महाराष्ट्रामध्ये नेमके कोणकोणते जिल्हे अस्तित्वात येणार? चला तर याची माहिती आपण पुढे पाहूया. मित्रांनो, लातूर आणि नांदेड जिल्ह्यातून उदगीर जिल्हा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्यातून शिर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूर हे जिल्हे, जळगावमधून भुसावळ जिल्हा, बीडमधून आंबेजोगाई जिल्हा, नाशिकमधून कळवण आणि मालेगाव जिल्हा, नांदेडमधून किनवट जिल्हा, ठाण्यातून कल्याण व मीरा भाईंदर हे जिल्हे, सांगली, सातारा व सोलापूरमधून माणदेश हा जिल्हा, बुलढाणामधून खामगाव हा जिल्हा, पुण्यातून बारामती हा जिल्हा, यवतमाळमधून पुसद हा जिल्हा, पालघरमधून जव्हार हा जिल्हा, अमरावतीमधून अचलपूर हा जिल्हा, भंडारातून साकोली हा जिल्हा, रत्नागिरीमधून मंडणगड हा जिल्हा, रायगडमधून महाड हा जिल्हा, तर गडचिरोलीमधून आहेर या जिल्ह्याची निर्मिती होणार असल्याचे सांगितले जात आहे. मित्रांनो, एक जिल्हा निर्माण करण्यासाठी गव्हर्नमेंटला त्यासाठी करोडो रुपये खर्च करावे लागतात. साधारणतः नवीन जिल्ह्यात आर टी ओ कार्यालय, अतिरिक्त पोलीस अधीक्षक कार्यालय, उपविभागीय कृषी कार्यालय, महावितरण व पारेषणचे परिमंडल कार्यालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, राज्य परिवहन मंडळ कार्यालय आणि अतिरिक्त सत्र कार्यालय या व्यतिरिक्त अनेक कार्यालये सरकारला निर्माण करावी लागतात. तसेच ही कार्यालये कोणत्या ठिकाणी होतील यावर अनेक मतभेद देखील होत असतात.
तसेच दुसरीकडे काही लोक असे देखील म्हणत आहेत की नवीन जिल्हे निर्मितीबाबत शासन स्तरावरून अशी कोणतीही घोषणा अथवा निर्णय झालेला नाही, ही फक्त अफवा आहे. तर मित्रांनो, यावर तुमचे काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यातून आहात तेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.